काय कुणीकडे आलीस आज तू?
कसं ते
बस बस बस, आपलंच आहे, बस.
No, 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 no.
हां
तेव्हा नवती आणले बागत फिरायला.
हां.
कुठलं आपलं व? असलं कुठलं आपलं असणार आहे तेव्हा थोडी
अगं मी किती बिझी असतो माहीत नाही होय तुला?
कसा फिरायला ती बी तुमची आई वटावटा करते. तुम्हाला सांगायचं तरी बी पाऊसच आला. आता हे पावसात कसं एन्जॉयमेंट करणार आपण सांगा बरं.
असं दि ग, त्यानं तर कधी यायचं.
बया पावसाला बी आताच यायचं झालं.
अगं त्याला आनंद झाला, तू बाहेर आली म्हणून त्याला आनंद झालाय.
कशाचा आनंद आणि कशाचं काय,
हां,
त्याचं नशीबच खराब आहे अहो.
काय झालं तुझ्या नशिबाला आणखी?
मग काय बघा तुम्ही एवढी छान नटून थटून फिरायला आली आणि पाऊसच आला.
अगं तसं नसतं ग, त्याला बी वाटलं की तुला बघावं म्हणून आलाय ते.
मला काय बघतोय तुम्ही, मला बघता बाद झालं.
<laughs>
आणि काय तो आणि पाऊस आणि बघतोय.
मी अगं मी तर बघतोय, पण आणखी दुसरं कोण कोण बघत मान आहे माहीत.
किती भारी वाटते बघ पावसात.
मग बघ बरं किती छान वातावरण आहे का नाही.
त्या ह्याच्यापेक्षा ही छान आहे, इथंच बसते मी. हा पाय हलवत.
गिरकी गिरकी घे बरं एकदा, गिरकी गिरकी घे बरं.
नाही नाही, गिरकी घ्यायला त्याला वन पीस घालावं लागतं.
ओके
तुम्ही मला वन पीसच घेतला.
बरं घेऊ आपण. हा,
शेजारणीला वन पीस घेतला,
तिथं बी आलं का तुझं आणखी झालं का चालू?
तिच्या नवऱ्याने घेतलाय. मी सांगते तुम्हाला, तुम्हाला सांगायची पंचायत.
मला वाटलं माझं नाव घेते का की काय.
तुम्ही माझ्यावर चिडताव कसं?
मला काय वाटलं माझं नाव घेते का काय घे आता म्हणलं. शेजारणीला वन पीस घेतला.
तिच्या नवऱ्याने घेतलाय म्हणलं आता काय तुमचं खोड काढलं का? मग तुम्ही घेऊन दिला आजीला.
झालं.
मग कशाला तुम्ही तुमच्या अंगावर घेता सांगा बरं? कोण कोणाच्या अंगावर घेत नसतं.
राम रामकृष्ण हरिबाबा विठ्ठला पांडुरंगा
काय नाही रामकृष्ण हरी लय अंगा तुमच्या टेंबात.
देवा, एवढं चांगलं वागून बायको अशी बोलते र, काय करावं
तुम्ही चांगलं वागता मग मला लगेच वन पीस घेतला असता.
मग काय तर. वन पीस वन पीस काय करते ग? हाई कपडे किती येते भरपूर तुला.
अहो वन पीस मध्ये असं तुम्हाला सांगते, गोल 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 फिरा येते मस्तपैकी. अशी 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 फोटो काढले तिनं, तिने स्टेटसला ठेवलेले बघितलं मी. तुम्ही कवा घेता?
तू तू कशाला तिचं स्टेटस बघायला गेलती?
आता शेजारी नाही म्हणलं स्टेटस बघावं लागतं.
कशाला बघायचंय?
प्रत्येकाचं स्टेटस असतं.
ती तुला जळवायला तशी करते मुद्दाम.
माझं स्टेटस बघा, अशी घालते मी कपडे.
ही तर काय कमी येते वय, चांगली येते की.
ती मला म्हणते पोरांचे कपडे घालते फोडकावले.
पोरांचे कपडे घ्यायला काय म्हणावं मी, काय हे होय पोर काय होय म्हणावं.
बघा क्या हो म्हणते, टन्ना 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 उडी मारते आणि पोरांचे कपडे घालते.
बरं चल की, बसून बसून काय करते आता, चल कुठं तर फिरव.
आता पाऊस आला, पावसात कुठे नेता? पावसात भिजवता का मला?
बरं आहे उलट भिजलेली,
अहो माझी पावडर जाईल, लिपस्टिक जाईल.
जाऊ दे, मस्त गोरी येतो.
का बसा तुम्ही मला मुद्दाम करता, माझा मेकअप खराब व्हावा मला माहिती आहे.
बघ किती पाऊस छान आहे, किती भारी भारी वातावरण आहे, रोमॅन्टिक. चला आपण दोघंच फिरू जरा, हातात हात घालून पायात पाय घालू आणि आपटो.
अशी एक अंगठी मस्तपैकी पहिले कशी दिला तशी मी.
अजून एक अंगठी तिथं पसंत करून आले सोनारापाशी.
बर. काय करू, ऐक माझं.
छान आहे.
चला, आपण आता बाहेर जाऊ फिरायला, इकडे खाली गार्डनला.
कुठल्या?
इकडंच की ग.
जाऊ की, पण पाऊस तर थांबला पाहिजे ना.
ऐक की.
हां.
हातात हात घालू आणि पायात पाय घालू.
हां. म्हणजे मला पाडायचाच विचार आहे तुमचा. गो बया. असल्या माणसाला भेटायसाठी काय हो गो बया, नवरा ना नव्हते आणतो फिरायला आणि पायात पाय घालून आपटायचं.
पायात पाय म्हणजे तू माझ्या पायावर पाय ठेवू, मी तुझ्या पायावर पाय ठेवू आणि कपल डान्स करू.
इथं काय आपण कपल डान्स करायला लागलो होय.
काय त्याला बेचे कोणाला, आपण नवरा बायको आहे.
काय बडबडता तुम्हाला काय कळतच नाही. कसा व आहे येड येड कोणास.
येड नाही, शा नाही मी म्हणून तर असं आहे. तुझ्या पाहिजे तिथं पसंतीच तुला घाल म्हणतोय मी. हे पिच पिच कराय काय झाले? इकडे बघ.
कसा दिसतो ड्रेस हा?
छान दिसतो हो.
म्हणूनच घातलाय.
चालतंय, चल बस आता, चला.
बरोबर.
हम्म.